भाजपमध्ये भविष्यात कोण मुख्यमंत्री होईल सांगता येत नाही, प्रत्येकाचे अच्छे दिन येणार, फडणवीसांची विधान परिषदेत फटकेबाजी. विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी महाविकास आघाडीच्या काळातल्या घोटाळ्याची मालिकाच काढली बाहेर, पेंग्विनच्या टेंडरपासून घोटाळे सुरू झाल्याचा आरोप. कोविडच्या काळात काही मुंबईकरांच्या जीवाशी खेळ झाला शिंदेंचा आरोप, तर कपडे व्यापारी रोमित छेडाला दोनशे सत्तर कोटींचं कंत्राट कसं दिलं विचारला सवाल. जरांगेंनी सबुरी ठेवावी, मराठा आरक्षणासाठी थोडा वेळ लागेल, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल असं कृत्य करू नका, मुख्यमंत्र्यांचं मराठा आणि ओबीसी संघटनांना आवाहन. कांदा निर्यात बंदीचा निर्णय लवकरच मागे घेतला जाण्याची शक्यता, काही अटी शर्तींवर आठवडाभरात निर्णय होऊ शकतो, वाणिज्य सचिवांच्या भेटीनंतर खासदार हेमंत गोडसेंची प्रतिक्रिया. हे सारे घरांची विक्री आता पाच वर्षानंतर करता येणार, दहा वर्षांचा नियम रद्द, मुंबईकरांना मोठा फायदा होणार. उपराष्ट्रपतींची नक्कल करताना व्हिडिओ शूट केला म्हणून राहुलच्या विरोधात भाजप आक्रमक, आज देशभरात करणार निदर्शनं. मॉब लिंचिंग प्रकरणी दोषी ठरल्यास आता फाशीची शिक्षा होणार, लवकरच कायदा मंजूर करणार असल्याची अमित शहांची लोकसभेत माहिती.